सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्दैवाने पडला ही देशाच्या अस्मितेला धक्का लागणारी गोष्ट आहे. खरं तर हा पुतळा बनवताना त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या त्रुटी होत्या आणि ज्या आपटे नावाच्या शिल्पकाराने हा हा पुतळा बनवला त्याने जाणीवपूर्वक त्या पुतळ्यामध्ये काहीतरी विघ्न येईल अशा प्रकारची त्याची रचना केलेली होती. ज्या शिल्पकाराला सहा फुटाच्या पुढचा पुतळा बनवण्याचा अनुभव नाही, ज्या शिल्पकाराने सहा फुटाच्या पुतळ्याची परवानगी घेतली आहे, अशा नवीन तरुण वीस पंचवीस वर्षाच्या शिल्पकाराला हे शिल्प छत्रपतींचं शिल्प देण्याची ही जी काही सरकारची आणि नेव्हीची कृती आहे त्याचा सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही निषेध करतो. खरं तर हा आपटे नावाच्या शिल्पकाराने छत्रपतींच्या कपाळावर जी खून होती ती एका कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणाने केली होती, ती जाणीवपूर्वक तशीच ठेवली, हे सुद्धा एक षडयंत्र आहे. आणि म्हणून आमचं या निमित्ताने अशी मागणी आहे का यासाठी जे जे दोषी असेल, मग तो आपट्यासारखा शिल्पकार असेल किंवा याचं ऑडिट स्ट्रक्चरल ऑडिट करणारा पाटील नावाचा जो कोणी व्यक्ती असेल, या दोघांवर गुन्हे दाखल होऊन कडक शासन झालं पाहिजे. आणि ज्या अशा प्रकारची हिंमत महाराष्ट्राच्या अस्मितेला करणारा जे कोणी दोषी आहेत, मग ते सरकारमध्ये आहे, मिंधे गटातले असेल किंवा मग राणे गटातले असेल, यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि म्हणून हा जो छत्रपतींचा अपमान नव्हे तर या देशाचा जो अस्मिता अपमान आहे, या देशाच्या अस्मितेचा अपमान आहे, त्याचा पुनश्च एकदा निषेध करतो. आणि सरकारला, जे सरकारने छत्रपतींच्या विषयी गद्दारी केलेली आहे त्या सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतो. आणि जोपर्यंत या देशातला सर्वात मोठा पुतळा छत्रपतींचा पुतळा किंवा स्मारक होत नाही तोपर्यंत या देशातला शिवप्रेमी शांत बसणार नाही, अशी या निमित्ताने ग्वाही देतो. आणि सरकारने जे अरबी समुद्रातलं शिवस्मारक सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून लटकवलेलं आहे, शंभर कोटी रुपये पाण्यात घातलेले आहे, ते शिवस्मारक सुद्धा तात्काळ मार्गी लावावं अशी सुद्धा मागणी या निमित्ताने करतो आणि थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.